त्याला तुम्ही ध्यानात ठेवणं गरजेचं असतं. तुम्ही ज्या वेळेला स्टेप आउट होता त्यावेळेला तुम्ही अनपेक्षितपणे बॅकफुटवरती जात असता आणि त्या बॅकफुटवरती न जाता कसा चेंडूच्या रेषेमधून पुढे जाता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचे असतात. तुर्तास बॅकफुटवरती जाण्याचा हा प्रयत्न कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न केला गेला. चेंडू सरळ हातामध्ये जाऊन विसावलाय. जिथे चेंडूला फील्ड केलं जाईल तोपर्यंत कोणती धाव येताना दिसत नाहीये. चांगली गोलंदाजी गोलंदाज मनोज याची बघायला मिळते. स्विच काढण्याचा प्रयत्न आणि यावेळेला पुन्हा एकदा बीट. लगातार तीन चेंडू निर्धाव येताना दिसत आहेत आणि या तीन चेंडू निर्धाव आल्यानंतर आता काहीसं दडपण या पॉवर प्लेच्या षटकामध्ये बॅटिंग करणाऱ्या स्वराज इलेव्हन ताडील या संघावरती आपल्याला बघायला मिळते. यानंतर होणारी मॅच खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा अजून एक डॉट येतोय. बघा वेगवान फटके मारण्याचा प्रयत्न केला जातोय. सैरा वैरा बॅट फिरतीये पण चेंडूची लाईन, त्याची रेष, स्टेप आउट होताना आपण कुठे उभे आहोत, आपला स्टान्स काय, नाही गार्ड आहे आणि याचा काहीसं कुठे ना कुठेतरी नुकसान आहे, त्याचा कुठे ना कुठेतरी तोटा होत असताना बंड्याला. चांगली गोलंदाजी मनोजची. हो, यावेळेला शफल होऊन आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आणि चारो खाने चित. बिलकुल पहिल्या षटकामध्ये हात खोलू दिले नाही आहेत. फक्त एकच धाव, एका धावेचं षटक पहिल्या षटकाची होती समाप्ती आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद एक धाव धावफलकावरती आहे ती स्वराज इलेव्हन ताडील या संघाची.
हाय जबरी माझा यार जिगरी, कोणी बी ताकद लावा. असा हाय जबरी माझा यार जिगरी.
Thank you thank you thank you D J. माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष मुंबई सन्माननीय विश्वनाथजी राजपुरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबरीनं त्यांच्या साथीनं ग्रामीण अध्यक्ष संतोषजी पेंढारी यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. Welcome, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत या सारंग पंचक्रोशी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या वतीनं. श्री सिद्धीविनायक इलेव्हन आपला एक्स्ट्रा प्लेअर इथं आलेला नाहीये. प्रतीक आलाय. अच्छा, आहेत, ओनर आहे तिथे. प्रतीक गोलंदाजी मार्कवरती आलाय. पहिलं षटक फक्त एका धावेचं आलं आणि पहिल्या चेंडूवरती पहिल्या षटकामध्ये एक धाव आल्यानंतर खांदे पूर्णपणे उंच आहेत. प्रत्येक शिगवणसाठी थोड्याफार अडचणी वाढलेल्या आहेत आणि हा चेंडू लेगस्टंपच्या वरून जात असताना शफल होऊन खेळण्याचा काहीसा मानस, बॅट आणि बॉलचा दूरपर्यंत संपर्क नाहीये. फक्त टेनिस बॉलची हीच कहाणी आहे. तुम्हाला चेंडूच्या रेषेमध्ये जाता आलं पाहिजे. तुम्हाला चेंडूच्या रेषेमध्ये जात असताना चेंडू कुठे हरकत करणार आहे ते ओळखता आलं पाहिजे. फिंगर्सना रीड करता आलं पाहिजे. नाही येत तोपर्यंत तुमचा त्रास मोठा आहे. तुम्ही ज्या वेळेला या गोष्टी ज्ञात कराल किंवा या गोष्टींना अवगत कराल त्यावेळेला तुमचा खेळ हा टेनिस क्रिकेटच्या पटलावरती चांगला होताना दिसेल. तुर्तास वाईड बॉल आला, अतिरिक्त धाव धावफलकामध्ये ऍड होईल प्रतीकची.
हो, लॉफ्ट केलं चेंडूला. यावेळेला उंच हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय आणि तो चेंडू खाली असताना सरळ हवाई सफर करत असताना मोठा एरियल रूट क्लिअर केलाय आणि येत आहेत सहा धावा. Thank you thank you thank you D J. षटकार आला, सहा धावा आला आणि ही ताकद आहे प्रितेश शिगवणची. प्रितेश शिगवण एक कूल अँड काम आणि आपल्या ओन स्टाईलनं बॅटिंग करणं जाणतात आणि त्यामुळे त्यांचा हा षटकार आशादायी राहणार आहे स्वराज जलन ताडीलसाठी. मगाची मॅच सुद्धा दुसऱ्या षटकामध्ये चार झाली होती. आता या मॅचमध्ये सुद्धा तशीच काहीशी गती. पुन्हा एकदा चेंडूला उडवलाय, टोलवलाय, पिकअप स्ट्रोक मिड विकेटच्या डोक्यावरून सहा धावा, षटकार, सहा धावा. आता फिल्डिंग लावून फायदा काय जर का हवाई सफर करत असताना चेंडू बॉर्डरलाईनच्या बाहेर जातोय. प्रितेश शिगवणची एक आठवण आहे, मी तुम्हाला आवर्जून सांगेल. आता चार वर्ष जर तुम्ही मागे जाल तर त्यावेळेला मी अलिबागमध्ये कॉमेंट्री करत होतो आणि समोर रिव्हर्सच्या पद्धतीने फटके मारणारा हा फलंदाज कोण आहे कोण आहे ही चर्चा चालू होती आणि त्यानंतर अचानक मॅच संपल्यानंतर येऊन समोर उभा राहिला होता. अलिबाग सुडकोली येथे ती स्पर्धा चालू होती, पन्नास हजाराची स्पर्धा आणि चार वर्ष अगोदर तिथं प्रितेश शिगवणने एका व्यावसायिक संघामधून जात असताना केलेला परफॉर्मन्स नजरेसमोर आहे आणि तो आता इथं मला वाटतं मैदाना बाहेर जातोय. मोठ्या विकेटचं बंधन प्रतिश प्रितेश शिगवण
S R S R S R
हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान.
Thank you thank you thank you. षटक विकेट आली आणि विकेट आल्यानंतर धावफलक कुठे गेले? चौदा वरती आणि चौदा वरती गेल्यानंतर ब्रेक लगावणारा तो विकेट म्हणजे प्रितेश शिगवण याला मैदाना बाहेर यावं लागतं आणि त्याची जागा घेण्यासाठी ऋषिकेश नवीन फलंदाज मैदानाच्या दिशेने येतोय. ऋषिकेश आलाय नवीन फलंदाज, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू चाव्यामध्ये, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, अजून एक टिपलाय शेल. बॅक टू बॅक दुसरी wicket, one more wicket down.
च्या सुता, तुला रामाचं वरदान.
S R S R
आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीचा सुता, तुला रामाचं वरदान, अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान. अन एक मुखान बोला बोला जय जय Hanuman.
Thank you thank you thank you thank you D J. फलंदाज बाद झालेत. ऋषिकेश जसे आले तसे, म्हणजेच काय तर गोल्डन डकचा शिकार. चौदावरती दोन, शेवटचा आणि अंतिम चेंडू या षटकामधील. बाकी चांगली गोलंदाजी प्रतीकने केली. दोन षटकार जर वगळले तर कोणत्याही पद्धतीने हात खोलू दिलेले नाही आहेत. आज प्रत्येक जण या पंचक्रोशीमधला कोपरीच्या मैदानावरती आलाय, कारण त्याला ही स्पर्धा खेळायची आहे, ही स्पर्धा बघायची आहे, या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे. आणि उर्वरित दर्शकांचा नजरा त्या Virat Network चॅनलवरती आहेत, जिथून ही स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपित केली जाते. दुसरं षटक संपलं. दोन षटकांच्या समाप्तीनंतर चौदावरती धावफलक थांबलंय. अजून एका षटकाचा खेळ आणि शिल्लक. Next match N R K fighters आणि Ashish sports Kongle. N R K fighters आपण नाणेफेकीसाठी यायचंय. आशिष स्पोर्ट्स कोंगले आपण सुद्धा नाणेफेकीसाठी या. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, आडव्या बॅटने चेंडूला खेळलं, मिडविकेटच्या दिशेने चेंडू निघून गेला. चांगली फिल्डिंग होताना दिसते. पहिल्या चेंडूवरती मोठा हा प्रहार करण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नामध्ये फक्त तिथं एकदा धावून कंप्लीट केली जाते. योगेश बॉलिंग मार्कवरती आलाय. आतापर्यंत चांगली गोलंदाजी. पहिल्या षटकामध्ये एक धाव फक्त आली होती. कौतुक अक्षयचं त्यावेळेला ज्या पद्धतीच्या मनोजच्या ज्या पद्धतीने त्याने गोलंदाजी केली होती. आणि दुसऱ्या षटकामध्ये दोन षटकार आल्यानंतर सुद्धा तितकासा प्रभाव पडलेला नाहीये. हो, यावेळेला चेंडूला फेकी करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, परंतु चांगलं बॅकअप होतं, त्यामुळे बाई चरपाने, लेग बाई चरपाने ही एकदा धावफलकामध्ये ऍड होताना दिसेल. हो, यावेळेला स्टेप आउट, करारा जवाब, करारा प्रत्युत्तर. चेंडूला पाठवले सीमारेखा पार सहा धावांसाठी षटकार.
त्यानंतर हा करारा सिक्सर. पुन्हा एकदा फुलटॉस बॉल, परंतु प्रॉपर बॅटवरती आलेला नाहीये. बॅट हातामध्ये फिरली आहे, लवकर बॉडीच्या डायरेक्शनला बदललं आणि त्यानंतर एकाचं रूपांतर दोनमध्ये सहजरित्याने त्याने केलंय. चांगली रनिंग बिटवीन the wicket बघायला मिळाली. दुसऱ्या मॅचची सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा मी विनंती करेल त्या दोन्ही टीम्सना की आपण आपले कर्णधार पाठवा. N R K fighter versus Ashish sports Kongle, दोन्ही कर्णधार टॉससाठी या. हो, यावेळेला चेंडू मागे आणि मागेच फक्त गेला नाही तर एज घेऊन गेलाय, त्यामुळे फलंदाज बाद, बंड्याला मैदान सोडावं. Thank you. Amol नवीन फलंदाज मैदानाच्या दिशेने. एन आर केचा कर्णधार आलाय का? एन आर के फायटरचा कर्णधार आला. आशिष स्पोर्ट्स कोंगले. सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न केला गेला. एका धावेसाठी खेळत असताना धावफलक जाऊन पोहोचले पंचवीस वरती. तीन षटकांचा खेळ संपलाय आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर पंचवीस वरती तीन म्हणजे सव्वीस धावांचं लक्ष ठेवलं गेलंय स्वराज जलन ताडील या संघाकडून सिद्धिविनायक श्री सिद्धिविनायक इलेव्हन या संघासमोर. नाणेफेकीसाठी आमचे दोन्ही धुरंधर कर्णधार आलेले आहेत, एन आर के फायटर्स आणि दुसऱ्या बाजूला Ashish sports Kongle. One of the smiley face of Kongle म्हणजे सागर याला आपण बघतोय.
सन्माननीय संतोषजी पेंढारी साहेब यांना विनंती करेल आपण टॉस करण्यासाठी प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. माजी विद्यार्थी संघटनेचे ग्रामीण अध्यक्ष सन्माननीय संतोषजी पेंढारी या ठिकाणी आहेत, त्यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. दोन्ही कर्णधार आलेले आहेत, सदा आपण गाईड करायचं आहे. एन आर के फायटर्स विपक्ष आशिष स्पोर्ट्स कोंगले या दोन्ही संघादरम्यानची नाणेफेक. चला फलंदाज त्वरित पाठवा. चला सामन्याला होते सुरुवात, जिथे सव्वीस धावांचा पाठलाग करायचा आणि सव्वीस धावांचा पाठलाग करण्यासाठी ऋषीच्या हातामध्ये चेंडू दिला गेला. One of the finest bowler आणि त्याच्यासमोर योगेश आणि महेंद्र.
योगेश आणि महेंद्र ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आली. योगेश स्ट्राईक एंडवरती आहे. सव्वीस तितक्या मोठ्या नाही आहेत गणेश या मैदानावरती. खूप चांगला अनुभव आपल्याला सुद्धा आहे आणि इथे तुम्हाला सव्वीस करण्यासाठी तुमच्याकडे नीट कॅल्क्युलेशन जर असेल तर तितकी मेहनत नाही करावी लागेल. इनफिल्डच्या डोक्यावर what a shot, inside out, cover point, सीमारेखा पार, येतोय दमदार चौकार.
थांबल्या मन पुरव.
पहिला चेंडूवरती चौकार. ऋषीचा हा चेंडू आडवा बॅटनं फुलटॉस आहे आणि त्याला पाठवलं गेलं मिड विकेटच्या दिशेने. डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. पॉवर प्ले मध्ये दुसरी धाव. ओ क्या बात आहे, एकाच्या बदल्यात दुसरी धाव सुद्धा येताना दिसते. आणि अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण तुम्ही नाही करू शकत ज्या वेळेला तुमच्याकडे बॅलन्स कमी आहे. तुम्ही तीस पस्तीस चाळीसच्या पुढचा धावफलक जर असेल तर त्यावेळेला एखाद्या वेळेस अशी चूक ॲक्सेप्ट केली जाते. पण ज्या वेळेला तुम्ही तीसच्या आतमध्ये आहात, सव्वीस चोवीस अशा धावांमध्ये आहात, तिथे तुम्हाला अशा पद्धतीचं फिल्डिंग किंवा अशा पद्धतीचं क्षेत्ररक्षण मॅचमध्ये नाही परत येऊ देणार. लेगस्टंपच्या बाहेर जाणारा चेंडू वाईटची सांगता होती. दडपण प्रचंड आता ऋषीवरती आले. सोळा एकोणीसचं इक्वेशन येऊन थांबलं. पहिल्या षटकामध्ये पॉवर दाखवण्याचा प्रयत्न प्लेमध्ये होतोय. इनसाइड आउट पुन्हा एकदा इनफिल्डच्या डोक्यावर खेळण्याचा प्रयत्न. हो, हातातील सोपा झेल सुटलाय. एका मागोमाग दुसरी चूक. अशा प्रकारच्या चुकाने तुम्ही मॅच पासून लांब जाता. म्हणतात ना, कधी कधी एखादा दिवा पेटता दिवा विझल्यानंतर प्रत्येक वेळेला हवेचा कसूर नसतो, कधी कधी त्यात तेल सुद्धा संपतं, संपलेलं असतं. त्या पद्धतीची कहाणी आहे. गोलंदाजीने काही चूक केली नाहीये, त्याच्यामध्ये क्षेत्ररक्षण तितक्या चांगल्या लेवलचं होत नाहीये. अपील जरूर करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु हा चेंडू ऑनसाईडला निघून गेला. तोपर्यंत एक धाव धावफलकावरती ऍड होताना दिसेल. सिंगल धाव येते. Yes, it's a leg byes. चौदा सतराचं इक्वेशन येऊन थांबले. पहिलं षटक पॉवर प्लेचं ऋषीला या षटकामध्ये मोठ्या फटक्यांसाठी. हो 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 बाहेर निघून जाणार चेंडू, हलकीशी कडा घेतली होती बॅटची, पण चेंडू गॅदर नाही होऊ शकला. निर्धाव चेंडूची सांगता होती. शेवटचा आणि अंतिम चेंडू आता या षटकामधील बाकी. योगेशने चांगली बॅटिंग केली. व्हेरी फर्स्ट बॉलवरती तो लॉफ्टेड मारलेला कव्हरच्या दिशेने चौकार. यावेळेला down the ground, down the ground खेळला चेंडूला. क्षेत्ररक्षक आहे तो असेल दूरवरती. प्रितेश चेंडूवरती येईपर्यंत चेंडू होतोय फरार. सीमारेखा पार, दमदार चौकार.
Everybody now, come on.
Thank you thank you. बारा चेंडू आणि तेरा धावांची आता गरज आहे. समोरच्या दिशेने मारलेला तो चौकार त्या चार धावाने धावफलक वेगानं वाढलं आणि वेगानं वाढणारं धावफलक अडचणी वाढवताना दिसलंय फिल्डिंग करणाऱ्या टीमच्या म्हणजे स्वराज्य ताडील या संघाच्या. बंड्या बॉलिंग मार्कवरती आला. आता बंड्या बॉलिंग मार्कवरती आल्यानंतर त्याच्याकडून एकच अपेक्षा आहे. हो, यावेळेला लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, चेंडूला पाठवलं एक डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. गावकोणाचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती आला तोपर्यंत सिंगल धाव इथं धावून कंप्लीट केली गेली. एका धावेने धावफलक पुढे जाईल. बंड्याला तो विचार करावा लागणार आहे. बॅटिंग करत असताना जे पाच चेंडू डॉट हाताळले ते इथे पाच चेंडू जर डॉट हाताळले तर मॅच बदलेल. यांचा आउट खेळण्याचा प्रयत्न, चेंडूला अडवण्याचा प्रयत्न, परंतु त्या प्रयत्नामध्ये तितकंच यश नाही आलं. चपळाईने दोन धावा तिथं पूर्ण झाल्यात. बघा, भरपूर गोष्टीची तफावत इथं जाणवते. पहिली गोष्ट सर्वात मोठी जी त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही लीग स्पर्धा खेळता किंवा लिलावादरम्यान वेगवेगळ्या संघांमध्ये जाता त्यावेळेला तुमचं बॉन्डिंग बसणं गरजेचं असतं, तुमचं कॉर्डिनेशन चांगलं असणं गरजेचं आणि एकमेकांबद्दल एकमेकांच्या खेळाबद्दल जाण असणं ते गरजेची. जोपर्यंत तुम्ही कॉम्बिनेशन जुळून आणत नाही, तुम्ही ते बॉन्डिंग बसवत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या मॅचमध्ये एक होऊन खेळत नाहीत. आता एक होऊन खेळण्याच्या नंतर तुमचं क्षेत्ररक्षण, त्यांची बॉलिंगमध्ये ती धार, समोरच्या दिशेने डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न, प्रतिशिक चेंडूवरती आले, दोघांच्या मधून चेंडू होतोय फरार. चौकार आला, चार धावा आला आणि चार धावाने धावफलक वेगानं वाढत असताना जाऊन पोहोचलंय वीस वरती. आता सात चेंडू आणि सहा धावांची गरज आहे. Seven ball remaining and six six runs required to win.